नो Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आजी या अर्णवला बोलतात की तू त्या ईश्वरी देसाईशी कुठला संबंध ठेवायचे नाहीत, अगदी मैत्रीचे सुद्धा नाहीत, असं मला वचन हवंय. असं ही आजी जी आहे ती अर्णवला जेव्हा बोलत असते तेव्हा मामीच्या तर खूप मनाजोगं होत असतं. इकडे मामा जे असतात, मामा बोलतात की अगं आजी असं काय करतेस तू? तेवढ्यामध्ये आजी आपल्या अर्णवला पुन्हा बोलते की तुझी ही आजी आहे, तुला ही अट मान्य असेल तर सांग, नसेल मान्य तर सांगून टाक. तू मला शब्द दे, मी त्या मुलीशी बोलणार नाही. तू जर मला शब्द नाही दिला तर मी कायमचा अन्नत्याग करेल आणि हे जग सोडून निघून जाईल. त्यावर आता ही अंजली बोलते की आजी तुला बोलायला पटतं का गं हे आजी? तेवढ्यामध्ये आता ह्या अर्णवच्या मोबाईलवरती आपल्या ह्या ईश्वरीचा कॉल येतो आणि तेव्हा ईश्वरी सारखं सारखं या अर्णवला कॉल करत असते. अर्णव काय कॉल उचलायला तयार नसतो. तो फोन आता लगेच अर्णव कट करतो. ईश्वरी इकडे खूप टेन्शनमध्ये येते. ती आपल्या मनाशी बोलते की नेमकं अर्णव सर माझा कॉल का उचलत नाही, काही प्रॉब्लेममध्ये आहे का तिकडे सर, असा प्रश्न आपल्या ईश्वरीला पडतो आणि तिची ही ऑर्डर पूर्ण करण्याचे काम सुरू असतं. तेवढ्यामध्ये ईश्वरी विचार करते की सर्व तर ठीक असेल ना, काही प्रॉब्लेम तर नसेल ना, असं पण ईश्वरीच्या मनात खूप काही प्रश्न येतात. दुसरीकडे आजी ह्या अर्णवला बोलतात की अरे अर्णव, मला तुझा निर्णय हवाय आणि तो पण आता, असं पण इकडे ही आजी जी आहे ती अर्णवला बोलत असते. तेवढ्यात आता अर्णव आजीला बोलतो की आजी मी तुला शब्द देतो की मी नाही बोलणार त्या मुलीशी. तुम्हाला सांगते मित्रांनो, ही वल्लरी जी आहे ना इतकी काही खुश होते अर्णवच्या तोंडातून हे ऐकताच. अर्णव लगेच ह्या आजीला बोलतो की आजी आमच्यामध्ये कुठलंच नातं असणार नाहीये, अगदी मैत्रीची सुद्धा नाही बरं का आजी. तेवढ्यामध्ये इकडे आजी लगेच असं जेव्हा अर्णवकडून वचन घेतात तेव्हा मामी लगेच आपल्या मनाशी बोलतात की सासूबाई मी आज तुम्हाला मानलं, खरोखर मानलं बरं का सासूबाई तुम्हाला, असं म्हणत आजीच्या डोळ्यात पाणी येतं, आजी रडायला लागते. इकडे अर्णव लगेच उठतो आणि बिचारा लगेच तेथून निघून जातो. अंजली ही आजीजवळ बसते आणि अंजली आजीला बोलते की आजी मला नाही पटलं तू चिंटूकडून हे वचन घेतलं ते. आता अंजलीला तर खूप वाईट वाटलेलं असतं. ही अंजली लगेच मामांकडे बघते, मामांना सुद्धा खूप वाईट वाटतं, परंतु आजी लगेच इकडे या अंजलीला बोलतात की काय करणार मी, मला फक्त लावण्याचं आणि अर्णवचं लग्न लावून द्यायचंय, एवढाच प्लॅन आहे माझ्या डोक्यात, असं आजी या अंजलीला सांगतात. तर इकडे अर्णव आता इकडे आपल्या आजीच्या रूममधून उठून इकडे साईडला आलेला असतो. त्याला सर्व आजीचे शब्द आठवत असतात. त्याने आपल्या ईश्वरीकडून जी काही बेस्ट फ्रेंडशिपची जी काही आपल्या वचन घेतलेली असतात ती सर्व वचन आता आपल्या ह्या अर्णवला आठवू लागतात आणि तो त्याच आठवणींमध्ये पूर्णपणे बुडून जातो. तो विचार करतो की मी तर ईश्वरीला खूप वचन दिले होते की तू माझ्याशी बेस्ट मैत्री करशील का, आणि मी आता काय करू, मी तर आता आजीला शब्द दिलाय की मी ईश्वरीशी बोलणार पण नाही.
माझी आता काय अवस्था होणार असं अर्णवला सर्व समोर दिसत असतं. मित्रांनो, इथे अर्णवची खूप परिस्थिती वेगळी दाखवलेली आहे. तुटताना तारा तुटताना काय अवस्था झाली ह्या मनाची, असं इथे छान प्रकारे एक सुंदर असं गाणं दाखवलेलं आहे. ज्यावेळेस आपण बाहेर गेलो होतो त्यावेळेस ईश्वरीने आपल्याला पिण्यासाठी पाणी कशी आणून दिले होते आणि ईश्वरी खरोखर आपली किती काळजी घेत होती आणि ज्यावेळेस पावसामध्ये आपण दोघं भिजलो त्यावेळेस किती मस्त प्रकारे आपण डान्स केला. सुद्धा सर्व चित्र आता अर्णवला दिसू लागतं आणि ईश्वरीबरोबर जे काही आत्तापर्यंत आपण आपण सर्व क्षण एकमेकांबरोबर जे घालवलेले असतात ते आता ह्या अर्णवला दिसत असतात आणि अर्णवला सुचत नसतं की आता काय करावं आणि काय नाही. दुसरीकडे आता संजयचा फोन आपल्या ईश्वरीला येतो. ईश्वरी इकडे क्लाउड किचनमध्ये असते, तिची कामे सुरू असतात. तेवढ्यामध्ये इकडे नम्रता आणि ईश्वरी दोघी एकमेकींशी बोलत असतात. त्यांचं बाबांचं फोनवर बोलणं झालेलं असतं. त्यानंतर ईश्वरी आता नम्रताला सांगते की नक्कीच काहीतरी झालंय, कारण अर्णव सर माझा कॉल उचलत नाहीये. तर ईश्वरी बोलते की अगं ईश्वरी जाऊ दे, काहीतरी कामात असतील ते. त्यानंतर इकडे ईश्वरी जेव्हा असं बोलते त्यावेळेस इकडे नम्रता बोलते की काहीतरी वेगळंच कारण पण असू शकतं. तर ईश्वरी बोलते की हो ना, तिकडे काय झालं मलाच काही समजेना, मलाच खूप टेन्शन आलंय, अर्णव सर फोन उचलत नाहीये. तर नम्रता बोलते की आपण एक काम करूयात, त्यांच्या घरी जाऊयात, मग बघूयात नेमकं काय काम आहे ते नेमकं चालू त्यांचं. तेवढ्यामध्ये ईश्वरीला ईश्वरी स्वीटची जी काही मस्त कमेंट आहे ती तिथे समोर या नम्रताला दिसते आणि दोघी खूपच खुश होतात आणि ती कमेंट वाचून एकमेकींना घट्ट मिठी मारतात. त्यावर इकडे नम्रता ईश्वरीला बोलते की आता बघ, तुझा हा व्यवसाय जो आहे तो खूप मोठा होणार आहे. तर इकडे ही ईश्वरी बोलते की हे सर्व घडतंय, परंतु माझं आणि अर्णव सरांचं बोलणं झालं नाही, त्याचं मला वाईट वाटतं, असं पण ईश्वरी ही नम्रताला सांगत असते. तेवढ्यामध्ये इकडे नम्रता आता बोलते की थांब ईशू, मी माझ्या मोबाईलवरून सरांना कॉल करते, असं म्हणत इकडे ही ईश्वरी जी आहे, नम्रता जी आहे ती या आकाशला कॉल करते आणि आकाशला बोलते की अहो ईश्वरीला अर्णव सरांशी बोलायचं होतं, देता का प्लीज. तेवढ्यामध्ये आकाश बोलतो की मी ऑफिसमध्ये नाही आहे. तर नम्रता बोलते की बरं जाऊ द्या, मी सांगते इशूला तसं ठेवते. आता आकाश पण इकडे बाय म्हणत फोन ठेवतो. तर ईश्वरी आता या नम्रताला विचारते की अर्णव सर कुठे आहेत. तर नम्रता बोलते की अर्णव सर इथे नाही ते आकाश सर बाहेर आहेत. आता इकडे अर्णव रूममध्ये असतो, त्याला सर्व या आजीच्या आठवणी आठवत असतात, त्याला सुचत नाही की काय करावं आणि काय नाही. त्यावेळेस इकडे अर्णव आता एकटाच विचार करत असतो, त्याला ईश्वरीची खूप आठवण येत असते. तो खिशातून मोबाईल काढतो आणि ह्या ईश्वरीचा जो काही मोबाईलमध्ये आपला फोटो आहे तो बघू लागतो आणि खूप छान छान फोटो जे आहे अर्णवच्या मोबाईलमध्ये ईश्वरीचे असतात, ते सर्व फोटो बघून अर्णवला खूपच वाईट वाटू लागतं. ईश्वरीने अर्णवसाठी जी गोधडी प्रेमाने शिवून दिलेली असते, अर्णवच्या आईंच्या साड्यांपासून बनवलेली ती गोधडीसुद्धा अर्णव आपल्या हातात घेतो आणि त्यावरून प्रेमाने हात फिरू लागतो आणि आईच्या ज्या काही आठवणी आहेत त्या त्याला सर्व आठवू लागतात.
ही गोधडी जी आहे ना ही तुम्ही अंगावर घ्या, तुम्हाला आईच्या कुशीमध्ये शिरल्यासारखं वाटेल असं पण ही ईश्वरीची जी काही बोलणं आहे हे सुद्धा सर्व अर्णवला आठवत असतं. तर अर्णव रूममध्ये असतो तेवढ्यात आता आकाश तिथे दरवाज्यात येतो आणि दरवाजावर थोडासा आवाज करू लागतो आणि दादा प्लीज दरवाजा उघड असं म्हणू लागतो. तर इकडे अर्णव हा एकटाच बसलेला असतो. अर्णव काही दरवाजा उघडायला तयार नसतो. अर्णव लगेच आकाशला बोलतो की प्लीज मला नको डिस्टर्ब करू, मला नाही बोलायचं कुणाशी. त्यानंतर इकडे आकाश लगेच आता रूमच्या तिथून निघून जातो. तर अर्णव ती गोधडी जी आहे ती आपल्या हृदयाशी कवटाळतो आणि त्या बेडवरती तिथेच खाली पडून घेतो. अर्णवला आता मित्रांनो खूप वाईट वाटत असतं, आजीने आपल्याकडून हे वचन का घेतलं असेल, मला तर ईश्वरीची खूप आठवण येते, आता काय करू असं अर्णवला वाटू लागतं. नंतर इकडे लावण्या आणि ही मामी दोघीजणी इकडे कॉफी पित असतात, खूपच खुश झालेले असतात. ही लावण्या जी आहे ती मामींना बोलते की खरोखर मला नव्हतं वाटलं की ए I R त्या आजींना असं वचन देईल. तर मामी लगेच बोलतात की कुठल्या चावीने कुठलं कुलूप उघडता येईल हे मला चांगलंच माहीत आहे. माझी सासू तशी अजिबात ऐकत नाही, परंतु जेव्हा ते पावसातले फोटो बघितलेत ना अर्णव ईश्वरीचे, तेव्हापासून माझी सासू पूर्णपणे घाबरली, ते एकत्र येतात की काय. त्यावेळेस इकडे आता लावण्य बोलते की आता कुणी काहीच करू शकत नाही, माझा विश्वास बसलाय असं पण ही लावण्य जी आहे ती मामींना बोलते. नंतर इकडे मामी ज्या आहे त्या बोलतात की खरोखर तुझं आणि आपल्या ह्या अर्णवचं जे काही लग्न ठरणार आहे त्यासाठी आपण पार्टी करूयात असं पण इकडे ही जी काही वल्लरी आहे लावण्याला बोलत असते. इकडे आता ही ईश्वरी घरामध्ये असते आणि ही नम्रता जवळ उभी असते, ईश्वरी समोर बसलेली असते. ईश्वरी आपल्या बाबांना बोलते की बाबा तुम्हाला काय बोलायचं बोला ना, कारण आता राकेश आणि सुप्रिया यांना ईश्वरीला लग्नाबद्दल विचारायचं असतं, आत्याजवळ बसलेले असतात. इकडे बाबा आता या ईश्वरीला बोलतात की ईश्वरी तुला जे वाटतंय तेच आमच्या मनाला वाटतंय, तुला पटतंय काय बघ असं पण इकडे बाबा आता ईश्वरीला बोलतात. नंतर ईश्वरीचे बाबा बोलतात की राकेशजी तुला कसं वाटतात, त्यांच्याशी लग्न करायविषयी तुझं मन काय आहे, तुला आवडतात का ते असं पण जेव्हा हे बाबा ही ईश्वरीला विचारतात तेव्हा ईश्वरीला खूप टेन्शन येतं. ईश्वरीला आता काय उत्तर द्यावं हे मात्र समजत नसतं. त्यानंतर संजय लगेच आता या ईश्वरीला बोलतात की राकेशजी तुला खूप सुखात ठेवतील, तुला कसं वाटतं विचार करून सांग मला असं जेव्हा बाबा बोलत असतात तेव्हा मात्र सुप्रिया समोर उभी असते, आत्या साईडला बसलेल्या असतात आणि आपली ईश्वरी जी आहे ती या बाबांसमोर बसलेली असते. नम्रता पण इकडे साईडला उभी असते, ती पण ईश्वरीकडे बघत असते. आता ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते, तिला काय उत्तर द्यावं हे मात्र सुचत नसतं.
आता ही सुप्रिया जी आहे ती आपल्या या ईश्वरीकडे बघते. दुसरीकडे आकाश जो आहे तो घरात बसलेला असतो. अंजली आणि मामा हे बाहेर बसलेले असतात. तेवढ्यात आता अर्णव दरवाजा उघडतो आणि इकडे समोर येतो. मामा आणि अंजली लगेच हे आपल्या अर्णवकडे बघतात. अर्णव थोडासा टेन्शनमध्येच असतो. अर्णव आता बाकीच्या सर्वांकडे बघतो आणि तेथून जाऊ लागतो. तर इकडे अंजली जी आहे ती आता या चिंटूला बोलते की चिंटू, तुला भूक लागली असेल, चल मी तुला काहीतरी खायला देते. तेवढ्यामध्ये इकडे चिंटू बोलतो की नाही नाही, मला भूक नाही आहे. मामा लगेच बोलतात की तुझ्या मनात काय सुरू आहे हे आम्हाला सर्व दिसतंय बाळा, परंतु न खाता पिता राहून काहीच होणार नाही आहे साध्य. त्यामुळे तू अजिबात खाण्यापिण्याची जी काही वेळ आहे ती टळून देऊ नको, वेळेवर खात जा, असं पण इकडे मामा जे आहे ते आपल्या अर्णवला सांगत असतात. तर अंजली बोलते की अरे आम्हाला तुझी खूप काळजी वाटते चिंटू, तू एवढं मनाला लावून नको घेऊस. तुला माहीत आहे ना आजी चिडलेली असल्यावर जास्तच बोलते, नको तिचं टेन्शन घेऊ तू एवढं, असं पण अंजली आता ह्या आपल्या अर्णवला बोलत असतात. आकाश पण ह्या अर्णवची समजूत काढत असतो. तेवढ्यामध्ये अंजली लगेच आता ह्या अर्णवला लगेच बोलते की मी समजवते आजीला, तू नको टेन्शन घेऊ. अर्णव आपल्या बहिणीला बोलतो की तुम्हाला मी एक गोष्ट सांगण्यासाठी आज इथे आलोय की तुम्ही अजिबात स्वतःला कुठल्याच गोष्टीचा त्रास करून घेऊ नका, माझ्यामुळे तर अजिबात नाही, आणि तुझ्या होणाऱ्या बाळाला जर काही झालेलं मला अजिबात चालणार नाही, असं पण अर्णव आपल्या अंजली ताईंना बोलतो. अंजली बोलते की अरे अर्णव, तू असं काय करतोस, तू प्लीज काहीतरी खा. त्यावर आता अर्णव बोलतो की प्लीज ताई, माझ्यामुळे आजीलासुद्धा काही झालेलं मला चालणार नाही, त्यामुळे मला आजीचं ऐकावंच लागणार आहे. आई गेल्यानंतर आजीनेच आपलं सर्व केलं ना ताई, आठवतं ना तुला, असं पण अर्णव जो आहे तो आपल्या या ताईला बोलू लागतो. त्यानंतर इकडे अंजली जी आहे ती आपल्या अर्णवला बोलते की कधी कधी प्रेमापेक्षा जे काही पारडं आहे ते खूप जड झाल्यावर काय करावं ते सुचत नसतं. संजयजी जे आहे ते आपल्या इशूला विचारतात की अगं बाळा सांग इशू, तुझा निर्णय काय आहे तो, आवडतात का तुला राकेश, एवढं सांग फक्त, असं पण इकडे ईश्वरीचे बाबा ईश्वरीला विचारतात. आता ईश्वरी बोलते की हे बघा बाबा, तसे राकेशजी खूप चांगले आहेत, परंतु बाबा मला अजून विचार करायला थोडा वेळ द्या, असं ईश्वरी आपल्या बाबांना सांगते. दुसरीकडे मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये ही ईश्वरी जी आहे ती रूममध्ये असते, तर तिला ही आपली नम्रता बोलते की अगं ईशू, तुला असं वाटतं की राकेश बरोबर अख्खं आयुष्य काढावं, मला वाटतं की तू थोडा विचार करावा, एवढा काही काही निर्णय घ्यायला नको, असं पण इकडे नम्रता ही ईश्वरीला बोलत असते. त्यावर ईश्वरी थोडासा विचार करू लागते. दुसरीकडे आकाश हा अर्णवकडे जातो आणि आकाश अर्णवला बोलतो की नम्रताचा कॉल आला होता, ईश्वरी ही राकेशशी लग्न करायला तयार झाली आहे. हे जेव्हा आकाशच्या तोंडातून अर्णव ऐकतो तेव्हा अर्णवला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो नेमका आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.